या नक्कीच हे गाईज वेलकम टू माय न्यू ब्लॉग आजचा ब्लॉग म्हणजे परत आता अलिबागला झाले फक्त फॅमिलीसोबत चालले बाकी काय नाही बाकी जाऊ आता दाखवतो मला कसं वाटतं एन्जॉयमेंट ओके क्रिकेट पण गेलो बॅटेटी घेतल्या मस्त फॅमिली चालली फक्त आमची आणि वहिनींची फॅमिली आहेत बाकी कसं होतं तुम्हाला दाखवतो पुढे आणि आमची मम्मी अजून निघते किती टाइमपास झाली मम्मी तुझा त्या बघ वावा खायला घेते काय करशील चालले तो अलिबाग चला गायच निघलो आज वातावरण पण एवढा खास नाही बसलो आता गाडी मध्ये ओम नमः शिवाय नागेश्वराचं मंदिर आहे ओके आणि पुन्हा एकदा मनीष ताते आमच्या बरोबर <laughs> स्माइल कर म्हणने स्माइल केलेली ओके आणि स्वराज काय बोलतो तू शंभडा शंभर नाही अलिबागचा पहिला ब्लॉग ना आला तर दुसरा ब्लॉग लाग परत आम्ही अलिबागला लगेच पेट्रोल टाकतो आम्ही गाडी एन जी चालू होत ना अजिबात सीएनजी निस्ती घेतली पेट्रोलवर चालवतो यावरच श्रीमंत आहे आमचं असे मम्मी कशी असते नवाणी कावळ दा बाकी आणि आमणिश ताती आम्ही आताच आले आले मम्मी फर्स्ट टाइम गेले बीचवर मम्मी मम्मीने कधी बीच बघितलाच नाही मम्मीची पहिल्यांदा गेले इच्छा होती जायची इच्छा आहे पहिले पण मम्मीचा मम्मीचा नवरा आला नाही पण पप्पा का आला नाही पप्पा सोबत जायचं होता पण काय आला नाही पप्पा मम्मी तुला बीच वर गेलो कसा तिथं काय फील तिथं विचार होती त्याची बघून शांत एकदम पहिले जवळ जवळ नंतर लांब लांब देवस्थान लावून जाऊ आपण गाडी घेऊ नको तू ओम नम शिवाय ओम शिवाय <laughs> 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 सेम ना सेम नाही वाटत ब्लॅक अँड तुला गॉगल चांगलं वाटत ती गाव ते चांगली वाटत आता मला बघ म्हणजे गॉगल मला गॉगल दुसरे कसे ओके शिट ठीक है गानी बोलू मी गानी बोल आणि आमच्या वहिनी म्हणजे वहिनींची मम्मी बस सेम दिशा दोघी पण दोघी पण आजता अरे नाव तिसरी आडो मम्मी काय बोलतो हो तुला काय बोलतात काय बोलतात तुला नाते काय मम्मी सोहरी कशी आहे तुझी खुश आहे आणि मी पण बोल सध्या खुश आहे एक गाणी होते मग गाणी होते मम्मी तो गणपती ना बोलतो तू तो एक गाणी बोल फेऱ्यांची आहे ना थांब थांब एक फेऱ्यांच्या गाणी नॉर्मल मजा पाहिजे एवढी बोल गाणी अरे फेऱ्यांचा गाणी तो चाले वाजून अरे बोल बोल सोरी डोंगरे हा लाजू नको बोल अरे मम्मी नाही गणपती नाही एकदम ती आपण कसलं केलं कटकट कोणत्या असे आम्ही गणपतीला घ्या ते दाखवू आपण ना गणपती ना बघा तुम्ही मम्मी बघते व्हिडिओ मध्ये बोलायला लाजते बाकी कडक बोलताय एकदम भर यो यो तू अशी नको करू मम्मी तू अशी नको करू ना आली बघा भेटला बोलतो बाय बाय आता नाश्त्याला थांबलो आम्ही तीन विराच्या इथं मांग पण इथेच थांबलेलो आता पण इथेच थांबलो कारण का नाश्ता एकदम भारी भेटतोय

नाश्ता वेळेला आला मस्त नाश्ता करून घेतो माग पण आली आलो तेव्हा इथेच नाश्ता केला आम्ही स्वराजी खालो बस मामा म्हणजे नाश्त्याच्या झाला काहीच काहीतरी नाश्ता केला आम्ही मस्त व्हायचे आणि मम्मीने आमची बुरजी बाबा आणि वाडा बाबा खाला बाबरे किती मोठे बापरे हो वा वा एक नंबर आता मग मी थोड्यालाच पोहोचू आपण बघू गोव्याला आला असं मग मी पोचलो पुन्हा एकदा काशीत बिजल आता आल मागच्या संडेला मी इथे आलो हा आता मागच्या संडेला येऊन गेलो हे मम्मी पोचलो समुद्रावर लाटा बघायला लाटा वागायला तर मम्मीला घाई फुल एक्साइटमेंट फुल एक्साइटमेंट हे मम्मीला क्रिकेट खेळतो आम्ही मस्तपैकी आता आम्ही मॅच घेणार आहे एकमेकांशी आर विरुद्ध एक पाटंडीच आमच्याने आणि तुरमाला त्यांच्या याला एक्स्ट्रा ठेवला लिंबू लिंबू आहे तसं पण खेळायला जायच नाही लिंबू डिंबूचे म्हणा तू बघते व्हिडिओ करा आमच्या बाकी ठीक आहे आणि बॉल हा लांब गेल्यावर नाही लांब मारला नाही याला पाठवायचं अलिबागला मॅच घ्यायला आलो अलिबकर अलिबागकरांशी आमचं मनी जरा चांगलं आहे सगळं सहन करू शकतो पण तू सेम वाटत ना पोलाड <laughs> <laughs> ॉलड वाटत नाही का तू सेम प्रेम स्वभावचा मनीष वाव ब्लॉगर श्रियश पाडेल उलाशी पब्लिक आहे भिजत नाही का तुम्ही आमचा ब्लॉगर श्रीयश पाडेल सबस्क्राइब करा सबस्क्राइब करा समुद्रात इथं आल्याबद्दल पहिल्यांदा आले ना तू पहिल्यांदा आले कसं काय ना एक समुद्र इथं ते वारं केलं आता नंतर येतो आता मी बॉलिंग करणार आहे ठक्कतच आवड घेईल मी दादा तुम्ही फक्त दाखवतो माझी बॉलिंग तिथं मला तो लाल लालबल जमत नाही लालबल जमते पुन्हा एकदा मनीष ब्लॉग मध्ये आलेला आहे मनीष ब्लॉग मध्ये आला म्हणजे फुल ब्लॉक चालतंय फुल ब्लॉक जास्त व्हिवर जास्त येतं काय फॅन येणार भरपूर आहेत कारण का हा सेम पॉलर सारखं दिसतो ना, ना। म्हणून

तो पस्तारिया बघू ये काय नाही ये चल अरे बिंदसरा अरे तू मार दे ना बाबा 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 चक्कर येते अरे ये काय वाटतंय घाबरायला काय ओंड आहे ते कुठे बघ बघ तू गेला अरे इथे घाबरत जाम घाबरतय होमचा घाबरतोय समुद्रात जायला हे तू सारखा रे रे पण तेव्हा लावून हे रे लावून ये दांडी वाजायला लागली वाटतं भूक लागली त्याला खूप जास्त ऊन लागायला लागला काही दिसत नाही मोबाईलमध्ये आता असाच अंदाजपणे ब्लॉग बनवतो जाम ऊन आहे मागच्या संडेला तर एवढा ऊन नव्हतं पण ह्या संडेला खूप ऊन आहे आता थोडा जेवतो एकदम मस्त नंतर परत असं सूर्य खालती गेला ना इकडं येतो सनसेट घ्यायला ओके बाय जेवतो दाखव तुम्हाला काय जेवायला काय जेवायचं काय चला काहीच चला। चला कसल्या फोट्या झाल्यात माझ्या तोंडाला असू दे तो नाही मी पाचशे बीशी निघालो आम्ही हॉटेलला जेवायला मम्मीला का आमच्या आंबे आम भेटलं ना अजून आंबे आधीला आंबे भेटला ना मम्मीला माझ्या घरचं जेवायला हॉटेलचं नको बोलतो काय करशील का रोज रोज खातस हॉटेल ला घेतो घेत खरेदी करायला शिकला कस आहे मस्त आहे ताजा आंबा आहे ना ताजा आंबा ताजा आंबा केसरीचा आंबा आहे छोटा आहे खूप आवडते अजून काय घेतला हॉटेल ना भेटला खानावाल भेटले डायरेक्ट थाल्या मागवल्यान सगल्याना ना जावता ना निघता दुसऱ्या बीच वर भुपते जाम लागले तर जेव्हा घेतो वगैरे आता कुठं जायचं आहे ते आम्हाला पण माहीत नाही आमचं शेटब जाऊ आम्ही कुठं जायचं आता आता जाऊ आपण थेट अलिबाग कुलाबा किल्ला तर कुलाबा किल्ला लांब बघा अलिबागच्या बीच जाऊ मेन मला ठेवून बघा काय दोघायच दो का गा, आम्हाला सेऊन वा

ऊन लाग ना लागत आज ऊन सोडून दिला डायरेक्ट फक्त हात दुपाला लागलाय माझी कशी वाटते माझ्यावर त्याला काय दिलं एवढंच होता ब्लॉग मध्ये बाकी आता घरी गेल्यावर बघू कंटिन्यू करतो ब्लॉग म्हणजे आता अलिबागला बघला एवढा दाखवत होता एवढंच दाखवला बघतो कुठं काय चला आता कंटाळलो चार्जिंग पण संपली संपली आणि आता ट्राफिक दाखवतो पुढे फक्त बस आणि घरी भेटतो ट्राफिक लागणार वारीनशिब्यात आज ट्राफिकच भेटले ना आम्हाला एक नंबर आता लवकर आता इथं वाशी पाट्यावर मच्छी घ्यायला थांबल्यावर मच्छी आणि कांदे कांदेंदे येतात मग आता आलो पेन जवळ आलो आम्ही एवढाच ब्लॉग मध्ये होता ना हा ब्लॉग मी इथेच एन करतो हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट मध्ये सांगा आणि हेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये तब तक केले बाय बाय गुड बाय लव यू